माझी विनंती आहे सगळ्या विद्यार्थ्यांना, अरे तुम्ही एज्युकेटेड आहात, ऑनलाईन फॉर्म करायचे आहेत. मेंढक्यांच्यासाठी एक स्कीम आणली आम्ही सरकारकडून. काय स्कीम आणली? जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 4 महिन्यामध्ये पाऊस पडतोय. फॉरेस्टचे अधिकारी म्हणतात की जंगलामध्ये तेव्हा रोपटी उगवायला चालू होतात, ते संक्रमणाचा बियांचा काळ असतो, मेंढ्यानं तुडवलं तर येत नाही. काय आता ते असतील कोण अधिकारी मला माहीत नाही बुद्धिवान, पण त्याने असा रिपोर्ट दिला की जंगलामध्ये मेंढ्या सोडायच्या नाहीत. आणि मग आम्ही सरकारकडे मागणी केली, जर तुम्ही आमच्या मेंढ्या जंगलामध्ये सोडणार नसाल तर तुम्ही आम्हाला चराई भत्ता द्या, महिन्याला 6,000 रुपये, 4 महिन्याला 24,000 रुपये. आणि स्कीम जाहीर केली. मला अभिमान वाटतो त्या गोष्टीचा, म्हणून मला मेंढक्यांचं कायम कौतुक वाटतं. 1,20,000 मेंढपाळांनी ऑनलाईन फॉर्म भरले, ऑनलाईन 1,20,000. सरकारकडे पैसे 8 कोटी होते. मी म्हणलं असं जुळणार नाही, आता तुम्हाला जेवढे फॉर्म आले तेवढे पैसे द्यावे लागतील. त्यांच्याकडे परत 20 कोटीपर्यंत झाले, त्यांनी 20 कोटी वाटले. मी आता अण्णासाहेबांना शब्द देतो की मी त्यांच्याकडे पाठपुरावा करतो आणि 1,20,000 आता दरवर्षी येणार फॉर्म, त्यांना तुम्ही चराई भत्ता द्यायलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, त्याशिवाय मेळ बसणार नाही. पोरांच्या अडचणी आहेत हो, मेंढका पोरगा असला त्याला पोरगी मिळत नाही, तो परत मेंढरं विकतोय, मुंबईत जातोय, कुठंतरी लोकांमध्ये जागा घेतोय, लग्न केलं का परत गावाला येतोय आणि परत मेंढ्या घेतोय, परत मध्ये तू अरे मुंबईला होतो ना, आता कसं काय मेंढराकडं? म्हणजे अडचणी खूप आहेत, सुविधा नाहीत पहिल्यासारखी. आता लोकांची मानसिकता नाही आहे. 35-35 किलोमीटर दिवसात चालायचं आणि कुठल्या पण गावात जाऊन राहायचं. स्मशानभूमीजवळ वाडा पडतो, गावाच्या कुठंतरी 3-4 किलोमीटर आतमध्ये वाडा पडतो, कसं करणार लोक? पण त्यातून आता बंदिस्त अर्धबंदिस्त शेळी फार्म सरकारनं द्यावेत अशा पद्धतीची आपली मागणी आहे. आमच्या सगळ्या भगिनी घोड्यावरती सगळं ओझं टाकून जातात, आमचे पत्रकार मित्र फोटो काढून बातमी लावतात, तुम्ही बघितलंय. म्हणून सरकारकडे आम्ही मागणी केली आहे, 50 HPचे ट्रॅक्टर सरकारनं द्यावेत, 75% तुम्ही अनुदान द्या, 10% आम्ही भरतो, 15% बँकेनं कर्ज द्यावं आणि 50 HPचे ट्रॅक्टर तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये 100 आम्हाला द्या. सरकारनं त्या गोष्टीला तत्वता मान्यता दिलेली आहे. असे नवीन नवीन प्रयोग करतोय. आता आम्ही मिलिटरीवाल्यांच्याकडे ज्या पद्धतीचे तंबू असतात, सरकारकडे आम्ही विनंती करतोय की तसा तंबू आमच्या मेंढपाळाला द्या की जो हलका असेल आणि त्यांनी 4 खुट्या मारल्या तर त्यांना तिथं राहता येईल. ही एक स्कीम तुम्ही भटक्या विमुक्तांना लावा, जे या गावातनं त्या गावात जातात, पालामध्ये राहतात, इकडून पाऊस आला इकडं जाते, तिकडून पाऊस आला, अरे कसं जगणार, काय होणार आहे त्यामध्ये?
आणि म्हणून तुम्ही मला आमदार केलाय, सरकारकडे पाठपुरावा करतोय. भटक्या विमुक्तांच्यासाठी सरकारनं स्पेशल बजेट मंजूर केलं पाहिजे. आणि मला विश्वास आहे, देवाभाऊ मुख्यमंत्री आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त सामाजिक न्याय या व्यक्तिमत्वानं दिलाय आणि मला ठाम विश्वास आहे की त्यांच्या माध्यमातून या सगळ्या भटक्या विमुक्तांच्यासाठी, पालात राहणाऱ्या लोकांच्यासाठी सरकार काहीतरी चांगला निर्णय करेल आणि तो आम्ही तिथं करून घेऊ. तुम्ही आज सत्कार केलाय तर आम्ही कामं केली पाहिजेत ना. आमचा काही मोठेपणा म्हणून आज सत्कार झालेला नाही आहे. आणि सत्काराचं भाग्य आमचं सांगलीमध्ये यावं असं आम्हाला कधी वाटत नव्हतं, पण आज ते घडतंय जतकरांच्यामुळं, आज ते घडतंय सांगोलकरांच्यामुळं बाबासाहेबांचं आणि सांगलीकरांचं जास्तीचं प्रेम सुधीरदादांच्या वरती आहेत, त्यांना तिसऱ्यांदा तुम्ही निवडून दिलेलं आहे. त्यामुळं तुम्ही आज आमच्या तिघांचा सत्कार या स्टेशन चौकामध्ये केला तर इथून पुढं तुम्हाला ज्या अपेक्षा आमच्याकडून आहेत त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढं जाऊन ताकदीनं, क्षमतेनं, जिल्ह्यात असेल जिल्ह्यात, राज्यात असेल राज्यात, आता संघर्ष करायची वेळ संपलेली आहे. संघर्ष आता जयंतरावनी करू द्या, पण ते करू शकत नाही. संघर्ष करायचं पण रक्तात असावं लागतं. संघर्ष ते करू शकत नाहीत. आता ते विरोधी पक्षात आहेत, त्यांनी करायला पाहिजे आंदोलन, मोर्चा रस्त्यावर. आम्ही कुठवर यायचं? आम्ही रस्त्यावरच आहे गेली 20 वर्ष. आता नाही, आता आम्ही सत्तेत आलोय. तुम्ही सुद्धा तुमचा मोड बदला, सत्तेत आलोय असं, नाहीतर विरोधी पोस्ट टाकत बसू नका. आपण आता सत्ताधारी आहोत तर आपण काम काय करायचं? तुम्ही सरकारला सांगा हे काम केलं पाहिजे, सरकारकडे तुम्ही ही सूचना द्या, कल्पना मांडा. अरे सामान्य माणसं सुद्धा चांगल्या कल्पना मांडतात आणि त्या कल्पनेनुसार सरकार काम करतं. तशा सूचना तुम्ही द्या.